नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. आणि उदो असता चेनी प्रमाणे, जैसे न चालता सूर्याचे चालणे, तैसे नैष्कर्म्यत्व जाणे कर्मीची असता. ज्ञानेश्वरीतील अध्याय चौथा, ओवी क्रमांक 99. चौथ्या अध्यायात माणसानं कोणतंही कर्म कसं करावं याविषयी काही फार सुंदर विचार भगवंतांनी सांगितले आहेत. त्याचं तितकंच सुंदर विवेचन ज्ञानदेवांनी केलं आहे. त्यातली ही ओवी आहे. शरीर आहे तोवर हे शरीर चालावं म्हणून, आणि भोवतालचा समाज आहे तोवर त्या समाजातला व्यवहार सांभाळायचा आहे म्हणून अशी काही कर्म माणसाला करावी लागतात. कशी करावीत ही सारी कर्म? जे काही कर्म आपण करू ते करण्याची हातोटी अशी हवी की कोणतंही कर्म केलं तरी ते न केल्यासारखं होऊन जावं. कर्म हेच अकर्म व्हावं. हे साधायला हवं असेल तर त्या कर्माच्या फलामध्ये किंवा परिणामामध्ये आपलं मन थोडंसं देखील गुंतलेलं असता कामा नये. समजा आपण कुणा गरजू माणसाला 5-50 रुपयांची मदत केली आणि आपलं मन त्यापासून एवढं अलिप्त ठेवलं की तशी काही मदत केली हे आपण पुरतं विसरून गेलो. हे जर आपल्याला जमलं तर ज्याला ती मदत केली त्यानं त्याची आठवण ठेवली की नाही, आणि तो आपण त्याच्यावर केलेल्या उपकाराची आठवण ठेवून आपल्याशी तसा वागतो की नाही असलं काही आपल्या मनातच येणार नाही. कारण आपण काही मदत केली हे आपल्या स्मरणातच नाही. आणि समजा आठवण राहिली तरी आपण करायला हवं होतं ते केलं, त्यावर ज्याला ती मदत केली त्यानं कसं वागावं याचा अधिक विचार करायचं आपल्याला काय कारण? आपण मदत केली, आपलं काम संपलं अशी धारणा जर राहिली तर त्या कर्माचा कोणताही परिणाम आपल्या मनावर राहणार नाही. याला कर्म करूनही ते न करणं असं म्हणतात. याचं वर्णन करताना ज्ञानदेव या ओवीत फार सुंदर उदाहरण घेतात. ते म्हणतात, सूर्य पूर्वेला उगवतो आणि पश्चिमेला मावळतो असं आपण पाहतो आणि म्हणतो की आकाशातून एका दिशेकडनं सूर्य निघाला आणि दुसऱ्या दिशेला गेला.
पण सूर्याच्या अंगानं पाहिलं तर वस्तुस्थिती काय असते? तो कुठेच गेलेला नसतो. ज्ञानदेव म्हणतात, आपल्याला दिसणारं ते सूर्याचं चालणं त्यानं प्रत्यक्षात न चालताच घडत असतं. त्याप्रमाणे आपण कर्म करीत असावं, पण त्यापासून मन इतकं अलिप्त ठेवावं की जणू आपण ते कर्म केलंच नाही. हे जमणं म्हणजे कर्मात अकर्मत्व साधणे असे होय.